उसाची लागण करायची आहे. कांडी लागण करावी की रोप लागण करावी? काही दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यातील एका शिवारास भेट देण्याचा योग आला. शिवार भेटीदरम्यान शेतकरी खंत व्यक्त करत होते की मी रोप लागण केली आहे आणि माझ्या शेजाऱ्यांनी कांडी लागण केली आहे. दोन्ही ऊसाची लागण ही जवळपास एकाच वेळी झाली होती, पण कांडी लागण ही खूप चांगली वाढली आहे आणि माझी रोप लागण ही नुसतीच जीव तगून आहे. काय कारण असावं बरं? ही समस्या येण्यामागं एक मूलभूत शास्त्रीय कारण आहे. ते म्हणजे आपण ज्या वेळेला कांडी लागण करतो त्यावेळेला डोळ्याचा खालील भाग जास्त ठेवतो आणि वरील भाग खूप कमी ठेवून ऊसाची कांडी लागण करत असतो. त्यामुळं कांडीमध्ये असलेली साखर ही डोळ्याला पोचते. डोळ्याशेजारी एक रिंग असते ज्यामधून मुळी सुटते. डोळा फुगणे, मुळीची निर्मिती करणे, मुळीची लांबी वाढवणे, सोट मूळ तयार करणं, कोंब तयार करणं या सर्वच बाबी कांडीमधील साखरेच्या जोरावर होत राहतात. पण आधुनिक ऊस रोपवाटिका पद्धतीमध्ये कांडी काढून ट्रेमध्ये भरली जातात आणि कृत्रिमरित्या त्याला अन्नद्रव्य आणि पाणी दिलं जातं. रोपं तयार केली जातात. एक महिन्याच्या कालावधीनंतर त्यांची शिवारामध्ये लागवड केली जाते. मुळी ही मातीमध्ये रुजवण्यासाठी जी ऊर्जा आवश्यक आहे ती ऊर्जा डोळ्यास मिळत नाही. त्यामुळं आपणास रोप लागवड केल्यानंतर देखील काही आठवडे खूप श्रम घ्यावे लागतात. अतिरिक्त रासायनिक खतांचा वापर करावा लागतो, पण एवढे श्रम कांडी लागणीच्या बाबतीमध्ये घ्यावे लागत नाहीत. कांडी लागण केली की सुरुवातीचे दीड महिने काहीही विशेष करावं लागत नाही. पण याचा अर्थ असा नाही की रोप लागण ही संकल्पना वाईट आहे. रोप लागण करावी, पण ती सुपरकेन नर्सरीचीच करावी. कांडी लागणीमध्ये बियाणाची शुद्धता ठेवणं अवघड जातं, पण रोप लागणीमध्ये प्रत्येक डोळ्याचं मानवीय नेत्रासमक्ष परीक्षण केलं जातं आणि नंतर त्याची रोपं तयार केली जातात. प्रत्येक डोळ्याचे मानवी नेत्रासमक्ष परीक्षण करणं ही बाब सुपरकेन नर्सरीमध्ये काटेकोरपणे पाळली जाते. त्यामुळं शेतकऱ्यांनी सुपरकेन नर्सरीचा अवलंब करावा आणि जर ते शक्य नसेल तर कांडी लागण करावी. ऊसाच्या प्रत्येक डोळ्याचं स्वतः काळजीपूर्वक परीक्षण करावं. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.